पोरगं व्हा म्हणून दिवा लावती दररोज.
हो.
काय आजी एवढं काय पोरगं पोरगं करता बाबा.
पोरगं पाहिजे भाऊ.
आता जे झालं ते झालं आता, नाही का कोमल? ते कोमलचं शिजर करायचं आहे की नॉर्मल? शिजर तर करायचंच आहे. डॉक्टरने तीन तारीख दिलेली आहे, पण ते आता बाळ जे आहे फिरणं थांबलेलं आहे, तर त्या हिशोबानं आता शिजरच करावं लागणार आहे. तर मग परी हा ड्रेस तुला आवडतो का ग? आवडतो ना, म्हणून तू घातला ना? आंघोळ केली म्हणून का?
कोण घातली तुला अंघोळ?
फुल. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आणि आज जरा उशीरच झाला व्हिडिओ काढायला, पण काय करणार, थोडंफार थोडंफार काहीतरी करावं लागतंय ना. तर परिवरती गेलेली आईसोबत आंघोळी करायसाठी आणि मी इथंच आहे खाली, आणि कोमल माझ्यासाठी करते. आता तुम्ही विचाराल की कोमल किती दिवस आता हे काम करणार आहे, तर पण ठीक आहे, आता काम तर तिला करावंच लागणार आहे. तर ही पोळ्या वगैरे करते. भाजी काय केली आहे कोमल माझ्यासाठी?
तुमच्यासाठी मेथीची भाजी, अंड्याची पोळी.
अंडी आणि मुळे, ठीक आहे,
मेथीची भाजी आणि अंड्याची पोळ्या.
ओके. आणि आज मी दवाखान्यात जाणार आहे कोमलची फाईल घेऊन, डॉक्टरांना विचारणार आहे काय काय प्रॉब्लेम आहे, काय नाही, कसं काय होणार आहे. आणि डिलिव्हरी शक्यतो शिजरच होणार आहे. मला एक कमेंट्स आली होती की जर की तुमची डिलिव्हरी शिजर होणार आहे तर मग
हा
तुम्ही एवढा वेळ कशाला वाट बघताय, पण जेवढे दिवस झाले तेवढे तर थांबावंच लागेल. तीन तारीख त्यांना दिलेली आहे.
हा त्यांचा डॉक्टरचं ऐकावं लागून.
हां, तर डॉक्टरांनी तीन तारीख दिलेली, त्या हिशोबाने आम्ही थांबायचा प्रयत्न करतोय. बट मी आज जाऊन विचारणार आहे, पुढचे पाच दिवस डॉक्टरांना सुट्टी आहे, डॉक्टर जाणार आहे आउट ऑफ, पाच दिवस डॉक्टर नाही आहेत, म्हणून आज जाऊन भेटून घेऊन एकदा विचारपूस करणार आहे मी. तर कोमलच्या चपात्याची खूप तारीफ होत असते, हो की नाही कोमल? चपाती खूप छान बनवते म्हणे तू.
काय पोळ्या पोळ्यासारखं पोळ्या.
हां, तरी पण सगळ्यांना आवडतात, छान करते म्हणे तू.
Thank you.
Thank you म्हणते कोमल तुम्हाला. <clears throat> कालच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला तुम्ही सगळ्यांनी, आणि मिनी व्लॉग पण सगळ्याला आवडत आहे. तर कोमलसाठी आई करत असती हे थोडंफार थोडंफार थोडंफार, तर असं काही विषय आहे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. बाकी व्हिडिओमध्ये तुम्हाला परी देखील जास्त आवडते, म्हणजे आवडते, कारण की तिचं बोबडं बोलणं वगैरे सगळ्यांनाच आवडतं.
आवडते सगळ्यांना, परीच आवडते सगळ्यांना.
आणि मी असं का दिसतोय, कारण की मी सकाळपासून नाही का व्हिडिओ शूट करतोय. काय सांगा तुम्हाला, कोमलची डिलिव्हरीची डेट जवळ आली आहे म्हटलं तर थोडंफार थोडंफार पटकन दिवशी व्हिडिओ शूट करून विषय हे करावं मला असं वाटतंय. म्हणजे पटकन दिवशी जेवढे प्रोडक्ट घरी पडलेले आहे प्रमोशन करून हे करा. आणि काही जे प्रोडक्ट असतात ते कोमलला यूज नाही करायचे म्हणून आईवर यूज केलेत, कारण प्रेग्नेन्सीमध्ये ते यूज करत नसतात असं म्हणतात. तर त्या हिशोबानं आपण ट्राय करतोय थोडं व्यवस्थित करायचा. ओके, मला पटकन दिवशी अर्जंटमध्ये दुकानात जायचं आहे, पण हे कोमलच्या अजून पोळ्या वगैरे व्हायच्या बाकी आहे. कोमल किती वेळ लागणार तुला? पटकन कर की गं.
हा, पंधरा मिनिटात तुमच्या पोळ्या बाकी, मग झालं अंड्याच्या पोळ्या.
अंडे आणलेत काय?
हो, आणून ठेवतच नाही.
आई झालंय का? आण मग तिला. तर परिवर्तीच आहे, तिला आपण एक मिनिट आवाज देऊया. हां करा नमस्कार, चला आता.
नमस्कार.
हां, आणि आजीबाई काय करते, दररोज दिवा लावा लागली वडा झाडाला. काऊन लावताय आजी दिवा तुम्ही?
चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट नाही, खरं खरं सांगा आता. <laughs> तिकडं कोमल हसतीये. का तुम्ही दिवा लावताय ते सांगा मला आता वडाला.
लावा लागते आपल्या सुख शांतीसाठी.
सुख शांतीसाठी नाही हो आजी.
हां.
आजी नाही का पोरग व्हा म्हणून दिवा लावती दररोज.
हो.
काय आजी एवढं काय पोरग पोरग करता बाबा.
पोरगं पाहिजे भाऊ.
आता जे झालं ते झालं आता, नाही का कोमल?
आपण कोण पाहिलं अंदाजे?
हा आपण कोणी पाहिलं तुम्ही हाय बाबा तुमचं श्रद्धा, आजीची श्रद्धा बघा कशी आमच्या.
हो ना.
दररोज बिचारी संध्याकाळी दिवा लावती.
हं.
पण काय करणार, मुलगी झाली तर काय करणार आजी?
हं, आपण का टाकून देणार आहे?
मग तेच म्हणतो ना. ए दूध आलंय का
आपल्याला सारंच हे.
आपल्याला? पोरगं बी चालतं पोरगी बी चालते नाही का?
हो रे बाबा.
हां पण
पोरगं म्हणजे जरा भारी असते.
भारी असते म्हणते का कोमल पोरग. आजीची मानसिकता बघ कशी आहे. आजी म्हणती पोरग पोरग भारी असतं म्हणते.
मग काय तर.
काय नसतं आजी. आजकाल तुम्हाला मित्रांनो सांगतोय की बरेचसे मी असं हे बघतोय की ज्या माणसाला मुलं आहेत ना ते माणूससुद्धा अनाथ आहे सध्या, अनाथ आश्रममध्ये इकडे तिकडे.
कसा असो पण मार्ग भारी आहे ना. पोरगं म्हणजे मार्ग भारी आहे.
जाऊ दे बाबा आता काय याच्यावर याच्यापेक्षा जास्त मी नाही बोलू शकत आजीसोबत या गोष्टीवर तरी.
जेव बाई.
काय ग आजीच काय म्हणणं आहे?
हा. म्हातार माणसाचं असतं ते जुने विचार. आता काय करू शकत नाही जुन्या विचार. ते मानतात त्यांचे त्यांचे विचार.
पोरगं भारीच आहे म्हणते आजी.
<laughs>
अवघड आहे बाबा आमच्या आजीबाईचं. किती वेळ आहे अजून?
थांबा हो, ये आजी त्यांना पोळ्या खायच्या आहे ना तुमच्या आधी या चपात्या.
कोणाला? आजीला. आजी व्हेज आहे ना? ओके.
हा आजी रोहिणी.
आमच्या घरात तीन जण व्हेज आहे आणि चार जण नॉन व्हेजिटेरियन आहे. चार जण आपण?
हा परी परी हम्म.
पाच जण आहे. पाच जण नॉन व्हेजि व्हेजिटेरियन आहे आणि तीन जण व्हेज आहेत.
हम्म.
परी पण नॉन व्हेजिटेरियनच आहे.
हा ती खाती. जाऊ दे आता शेवटची पोळी, मग तुमच्या पोळ्या करते आम्ही.
हे असे सगळे काम चालू आहे. हे बघा आली आली रे माझी परी.
पप्पांनी
काय बाप्पा आजी कसं आजी आबायांचं. चल हाय कर लवकर, चल हाय कर.
कर बाई, कर लवकर.
शंभो केला का काय?
दात घासले, शी केली, शंभो केला.
तिची नेमकीच आंघोळ झालेली. तिचं कसं आहे, मुडी कार्यक्रम आहे. ती जेव्हा म्हटली मला आंघोळ करायची तेव्हाच ती करते, अन्यथा ती करत नाही. तुम्ही असं समजू नका की परी खूप
तिच्या मनावर
गे सिगरेट म्हण.
हुशार आहे काय आहे, असं काहीही नाही आहे.
तिच्या मनावर नाही, तिला समजा लागली
सगळं म्हणणार आहे. आता काय करेल माहिती आहे, तिकडच्या घरात गेली आणि तिच्या आवडीचा ड्रेस काढन, आपण काढलेला घालत नाही.
नाही.
तिथं पण तिची चॉईस आहे कोणता घालायचा कोणता नाही घालायचा.
आजकालचे आता ही तीनच वर्षाची, तीन वर्षाची, अडीच वर्षाची पोरगी आहे, पण हिला काय समजतं एवढं की कोणता ड्रेस चांगला दिसेल माझ्यावर किंवा मला कुठला ड्रेस घालायची आवड आहे. मी सांगतोय, मी सातवीपर्यंत जाईपर्यंत तरी मला कळत नव्हतं की मी कोणता ड्रेस घालू किंवा चांगलं दिसेल काय, काहीच नाही. लाईट गेलेली आहे आणि तुमची वॉशिंग मशीन बंद झालेली आहे.
जा येईल ना लाईट परत.
हम्म. तरी माझ्या घरच्या लेडीजला नाही का कपडे धुवायचं टेन्शन नाही, डायरेक्ट वॉशिंग मशीन टाकून द्यायचं आहे की नाही. तेवढं एक केलेलं आहे. किती वर्ष झाले पाहिजे वॉशिंग मशीनला?
हा, ला अडीच वर्ष, अडीच वर्ष.
वॉशिंग मशीनला किती वर्ष झाले? मिनिमम दोन वर्ष झाले सर, अडीच वर्ष झाले. परी झाली का तेव्हा घेतलेली आहे मे मध्ये.
अरे एखाद्या म्हाताऱ्या माणसाला लाई येत नाही का औषध तुला शिशी एखादी तिकडून?
बघा आजी काय म्हणते, काय म्हणते आजी?
मी म्हणलं पार्सल एखादी शिशी येत नाही का म्हाताऱ्या माणसाला?
आम्हाला प्रमोशनसाठी प्रोडक्ट येतात, तर आजीचं म्हणणं आहे की म्हाताऱ्या माणसासाठी एखादं येत नाही का.
हम्म. हो ना.
पहा आता <laughs> काय बाबा आजी, ते लोक ते क्रीमा गिमा पाठवते आजी, पोरीला यूज करायचं, तर म्हातारा माणूस कसं यूज करणार तुम्ही सांगा बरं, कसं यूज करणार आजी?
हो ना.
Golden peel off mask use करणार का? अवघड आहे आमच्या आजीबाईचं बी. आणि मान्य आहे, बरेच लोक दोन वाजेपर्यंत वाट बघतात आमचे व्हिडिओ, दोन वाजता एक्झॅक्ट, तर मी दोन वाजेपर्यंत अपलोड करायचा प्रयत्न करत असतो दररोज. ओके. आणि मान्य आहे, तुम्ही विचार करत असाल काही लोक आपल्याला हेट कमेंट्स करताय किंवा निगेटिव्ह कमेंट्स करताय, तर ते आपल्याला सहन करावंच लागणार आहे. तुम्हालाही सहन करावं, मलाही सहन करावं लागणार आहे. पण ठीक आहे, काय हरकत नाही. परी तिकडे ड्रेस घालतीये, एकदा परी तयार झाली की परीचा एक दोन मिनटं व्हिडिओ घेतो आणि मग तुम्हाला विषय क्लोज करतो. काय चला. हां नमस्कार
कर पिल्या नमस्कार.
परी, हा ड्रेस तुला आवडतो का ग? आवडतो ना, म्हणून तू घातला ना? आंघोळ केली म्हणून का?
कोण घातली तुला अंघोळ?
फुल दाखव मला, फुल कुठे? हां, कोणाचं फुल आहे ते? कोणाचं आहे? तोंडानं बोल की, तुला तोंड दिलंय की देवानी. तुझे आहे का? बरं मला तू सांग. ऐ हिरोईन, हां मला तू सांग, इकडे बाय, इकडे बघ ना, इकडे ते बघ.
पाय पाय किती गोरे गोरे केले मग बाई.
अंडा ऑमलेट खायचं का? खायचं? मम्मीला सांग फिक्क बनव म्हणा माझ्यासाठी, जाय. गेली सांगायला. काय का दोन्ही सुना काम करते की नाही आता? करतात?
थोडंफार हात लावावं लागते मला.
कशाला लावाजवळ दोन दोन सुना आल्यावर?
नाही रे, दोन्ही दोन जीवाचे म्हणून. ते कोमलच्या किचन वाटा पोटाला लागते म्हणून तिला
रोहिणीच्या
बहिणीचं काही नाही.
टाईम आहे का अजून?
हम्म.
पिल्लू तुला यायचं माझ्यासोबत? यायचंय का? परीला बॉटल, परी बॉटल दाखव तुझी, काल दाखवली आपण, दाखव तुझी बॉटल. त्यात पाणी पिती का तू? पिती? हम्म.
<coughs> ऑलमोस्ट डब्बा होत आहे. आणि आई, डॉक्टर असे म्हटलेत की म्हणजे लोक असे म्हणतात की जर तुम्हाला शिजरच करायचं तुम्ही वाट कशाची बघताय,
बाई आपण जाऊ दोघे जण, विचारपूस करून येऊ, मग करू.
मग कधी जायचं?
चल ना दुपारी जाऊ ना.
दुपारी जायचं?
हम्म. नाही आताच
मी बघतो मी, नाही तर तुम्ही दहा आणि तू जाऊन ये ना.
तू येतो ना दादा.
दुकानात कोणीच नाही आहे.
पोरं नाही आले, दुकान बंद आहे काय?
सुदर्शन आहे, त्याला जायचं आहे घरी वापस, काहीतरी काम निघले.
दादा सांग ना.
मी दाल फोन करतो, काय तुम्ही जा मग.
हम्म.
बेटा तसं नाही करू बेटा. ते कोमलचं शिजर करायचं आहे की नॉर्मल? शिजर तर करायचंच आहे. डॉक्टरने तीन तारीख दिलेली आहे, पण ते आता बाळ जे आहे फिरणं थांबलेलं आहे, तर त्या हिशोबानं आता शिजरच करावं लागणार आहे. तर मग तुम्ही वाट कशीच बघताय असे बरेचसे लोक विचारताय. तर एकदा डॉक्टरला जाऊन मी विचारपूस करतो किंवा दहाला धाडतो. तसं तर मला जाणंच कम्फर्टेबलच वाटतंय मला, पण बघतो थोडा वेळ काढून जाईल मी आणि डॉक्टरांना विचारेल काय काय नाही. पुढचे पाच दिवस डॉक्टर नाही आहे, जसं की व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे मी, पाच दिवस डॉक्टर अवेलेबल नाही. जर की पाच दिवसात कोमलचं दुखलं तर मग कसं करायचं, कसं करायचं?
हम्म. मी तेच सांगायले ना.
हां, तर तो विचार करू. हां, तर तो विचार करू आपण. आणि मी आज डॉक्टरला जाऊन भेटतो आणि ते अवेलेबल नसताना मग काय करता येईल काय नाही ते विचारतो आणि बघतो काय वेळ आहे तर.
असं कसं तू वळणी घेतली?
तर चला आता मी काय करतो, व्हिडिओला एंडिंग करतो, because मला दुकानात जायचं आहे. आता बारा वाजता आहे, आज परत उशीर झालेला आहे. हेच सगळं रुटीन दररोज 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 होतं आहे त्या हिशोबानं. तर चला मी आता जातो आणि मग तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि परीसाठी काय करा माहिती, इकडे परी, परी इकडे एक मिनटं, हा इकडे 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 चल, तुला बाहेर यायचं माझ्यासोबत, चल लवकर इकडे इकडे.
पकडली पकडली पकडली.
हां हा हे बघा, हा म्हण परी, परी हा सगळ्यात बोल, एक एक मिनिट बोल. हो काय, हा चल म्हण सगळ्यांनी, म्हण ना सगळ्यांनी माझ्यासाठी ब्लू कलरचं हार्ट पाठवा.
सेकंडनी माझ्यासाठी दू कळच हात पाता.
हां, परीसाठी ब्लू कलरचं हार्ट पाठवा या ड्रेसचं. काय परी आलं की तू लाईक करशील सगळ्यांना?
हा नाही करीन.
हां लाईक करीन म्हणते. हा चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.